शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सर्वपक्षीय संघटनेने गुरुवारी चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. प्रहारचे जिल्हाध्यक्ष बिपिन चौधरी यांनी पत्रपरिषदेत ही माहिती दिली. निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करू अशी आश्वासने दिले होते. मात्र आश्वासनाची कुठलीच पूर्तता न झाल्याने प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांनी अन्नत्याग तसेच पदयात्रा काढून आंदोलन केले होते. त्यानंतरही सरकारने कुठलेच ठोस पावले उचलले नाही. त्यामुळे झोपलेल्या सरकारला जागे करण्यासाठी यवतमाळमध्ये 24 जुलैला बसस्थानक चौकात सर्वपक्षीय संघटनेने चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा दिलाय.
शेतकरी कर्जमाफी व शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांना घेऊन यवतमाळ येथे सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. हे चक्काजाम आंदोलन 24 तारखेला सकाळी 11 ते 1 वाजेपर्यंत बसस्टँड चौक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर करण्यात येणार आहे. या चक्काजाम आंदोलनामध्ये यवतमाळातील सर्व शेतकऱ्यांनी व सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने यावं. शेतकऱ्यांनी येताना आपले शेतीचे उपकरणं घेऊन यावं, जेणेकरून या सरकारवर मोठ्या मोठ्या प्रमाणात दबाव टाकण्यात येईल. कारण की आत्ताच झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्याच्या संदर्भात कोणत्याही प्रकारची किंवा शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भात कोणत्याही प्रकारची ठोस भूमिका या सरकारकडून घेण्यात आली नाही. त्यामुळे या विसरभोळ्या सरकारला आठवण करून देण्यासाठी की आपणच शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं, अद्यापपर्यंत एक वर्ष लोटून सुद्धा शेतकऱ्याच्या कर्जासंदर्भात आपण कोणतीही भूमिका घेतली नाही. त्यासाठी हे कर्जमाफीचं चक्काजाम आंदोलन यवतमाळ.